Palghar जिल्ह्यात शिवसेने शिंदे गटात पक्षप्रवेशाचे वादळ, आंबेसरी गटात शिवसेनेची ताकद झाली अधिक बळकट. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यात शिवसेने शिंदे गटात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाचे वादळ सुरू आहे. दररोज नवीन कार्यकर्ते शिवसेनेत दाखल होत असून नुकताच आंबेसरी जिल्हा परिषद गटातील नामवंत व्यक्तिमत्व ॲडव्होकेट देवू नार्ले यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात भाजप, उबाठा व कम्युनिस्ट पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला. जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या उपस्थितीत झालेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आंबेसरी जिल्हा परिषद गटातील सेनेचे ताकद अधिक मजबूत झाली आहे. या प्रसंगी सर्वांनी एकमुखाने येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेने शिंदे गटाचा उमेदवार विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमाला जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्यासह सहसंपर्क प्रमुख केदार काळे, डहाणू विधानसभा क्षेत्रप्रमुख सुश सुनील इभाड, पालघरचे ज्येष्ठ माजी नगरसेवक रवींद्र उर्फ बंड्या म्हात्रे, उपतालुका प्रमुख नरेश राऊत, अशोक गांगड, शहर प्रमुख राहुल घरत आणि अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशामुळे शिवसेनेची संघटनात्मक ताकद वाढली असून आंबेसरी गटात भगवा झेंडा अधिक दिमाखात फडकवण्यासाठी सर्व कार्यकर्ते सज्ज झाले आहेत.
जय भवानी, शिवसेना, शिवसेना. शिंदे साहब आगे बढ़ो, आगे बढ़ो, शिंदे साहब आगे बढ़ो. शिवसेना, शिवसेना, जय भवानी.